सर्व जनतेस जय बुद्ध, जय महात्मा बसवण्णा, जय शिवराय, जय महात्मा ज्योतिराव फुले, जय भीम, जय भारत, जय सेवालाल, जय लहुजी, लाल सलाम. आज पुन्हा एकदा पुण्यातल्या घटनेवरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी खळबळ माजलेली आहे. पुण्यामध्ये ज्या पद्धतीने पोलीस तीन मुलीवरती आणि अत्याचार त्यांनी जे केलेले आहेत, अत्याचार करून देखील, जातीवाचक शिवीगाळ करून देखील त्या ठिकाणी पोलीस मान्य करायला तयार नाहीत की पोलिसावरती FIR होऊ शकतो, ही गोष्ट पोलिसांना मान्यच नाही. एवढी पोलिसांची महाराष्ट्रामध्ये दादागिरी का वाढली? याला केवळ पोलीसच जबाबदार आहेत का आपण स्वतः जनता जबाबदार आहात किंवा राज्यकर्ते जबाबदार आहात? तर या विषयावर आपण सविस्तर चर्चा करण्यासाठी आज मी पुन्हा एकदा आपल्याशी संवाद साधत आहे. मुळात प्रश्न असा आहे की ही दादागिरी का वाढली? केवळ पुण्याच्या प्रकरणामध्येच ही दादागिरी वाढलेली नसून परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांनासुद्धा अक्षरशः लॉकअपमध्ये पोलिसांनी बेदम मारहाण करून अगदी मरेपर्यंत मारलं, त्याचा जीव जाईपर्यंत त्या ठिकाणी मारलं. आणि त्या ठिकाणी जनता रस्त्यावर आलेली असता, फुले शाहू आंबेडकरी कम्युनिस्ट समाजवादी जनता रस्त्यावर आलेली असतानासुद्धा प्रचंड मोठा विरोध आणि प्रचंड मोठी निदर्शने झालेली असून देखील त्या ठिकाणी महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे पोलिसावर कारवाई करत नाहीत. परभणीमध्ये सुद्धा तेच घडलं. त्यामुळं या प्रकरणामध्ये, परभणीच्या प्रकरणामध्ये प्रकरण हायकोर्टापर्यंत गेलं. हायकोर्टाने सुद्धा दोषी पोलिसावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले, परंतु हायकोर्टाच्या आदेशाला न जुमानता, म्हणजे न्यायालयाला सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि कमळीबाई, सरळ सरळ कमळीबाई म्हणेल, हा सगळा प्रकार जो होत आहे, मी पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो, हे जे दलित, शोषित, आदिवासी, OBC, महिला यांच्यावरती अत्याचार होत आहेत, याला केवळ कमळीबाई जबाबदार आहे. कारण निवडणुका आल्या की ते आपल्याला दारू देतात, पैशाचे बंडलं देतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून त्या ठिकाणी कमळावरती मतदान करून घेतात आणि कमळावर केलेल्या मतदानाचा परिणाम देवेंद्र फडणवीस यांची एवढी मुजुरी वाढलेली आहे. आणि ही भाजपच्या मुजुरी प्रत्येक गोष्ट पोलीस आयुक्तापासून तर सर्व पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की आम्हाला विचारल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा FIR करायचा नाही.
आम्हाला विचारल्याशिवाय कोणतीही गोष्ट तुम्ही करायची नाही. केवळ भाजपला पोषक, कमळीबाईला पोषक अशा प्रकारचंच कार्य पोलिसांनी केलं पाहिजे. हे ठासून आदेश, तोंडी आदेश पोलिसांना देण्यात आलेले आहेत. आणि परभणी प्रकरणामध्ये हायकोर्टाचा निकाल लागून सुद्धा पोलिसावर गुन्हे दाखल झालेले नाहीत. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला, सोमनाथची आई या ठिकाणी लढली, आंबेडकरी चळवळीतले ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी लढले, नांदेडमधून सुद्धा अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी लढले, संपूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी पदयात्रा झाल्या. आणि पुन्हा सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि कमळीबाई सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने सुद्धा सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देण्याचा आदेश दिलं. तरीसुद्धा 2 दिवसापूर्वीची घटना आहे की अज्ञात व्यक्तीवर गुन्हे दाखल करा, अज्ञात व्यक्तीवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया परभणीमध्ये सुरू झाली. म्हणजे याचा अर्थ कमळीबाई आणि त्यांचे जे सेवक आहेत कमळीबाईचे, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांचे चेले चपाटे हे कोणालाही ऐकायला त्या ठिकाणी तयार नाही. मग पुण्यामध्ये सुद्धा तोच प्रकार घडला. एका विवाहित महिला छत्रपती संभाजीनगरहून पुण्यामध्ये येते, सासरच्या मंडळीच्या त्रासाला कंटाळून ती येते, कारण हगवणे प्रकरण ताजं असून देखील पोलिसांना त्या प्रकारची संवेदना नाही, त्या प्रकरणाचं गांभीर्य नाही. आणि मग त्या ठिकाणी रात्री बेरात्री जाऊन त्या ज्या मुलींनी मदत केलेली आहे, ज्या समाजसेविकेने मदत केलेली आहे, त्यांना पोलीस स्टेशनमधून आणून जात विचारली जाते आणि जातीच्या आधारे मग एक एक तास, 6-6 तास त्या ठिकाणी एका पायावर उभं केलं जातं. अक्षरशः अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली जाते, त्यांना मारहाण केली जाते अमानुष पद्धतीने आणि त्या ठिकाणी मात्र त्यांच्यावरती मानसिक आणि शारीरिक छळ केला जातो. समाजसेवकाचा मानसिक आणि शारीरिक छळ केला जातो. मी समाजसेवकांना सुद्धा सावध करतोय की आपण सुद्धा निवडणुकीच्या कालखंडामध्ये आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत, आम्हाला दोन बाजूवर लढावं लागेल. एक तर एकीकडे असे अन्याय अत्याचार झाल्यानंतर गप बसा असा माझा सल्ला नाही, त्याच्याविरुद्ध लढावंच लागेल, पण निवडणुकामध्ये सुद्धा याच्यापेक्षा दुपटीने आम्हाला काम करावं लागेल. काही करा, ज्या ज्या ठिकाणी कमळीबाई दिसेल त्या त्या ठिकाणी ते पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, त्या त्या ठिकाणी कमळीबाईला हरवण्याचं काम आम्हाला करावं लागेल. तिथे मात्र त्या महिलांना आणि मुलींना पुण्यामध्ये प्रचंड बेदम मारहाण केली जाते.
अश्लील शिवीगाळ केला जातो, जातीवाचक शिवीगाळ केला, पोलिसाकडून जातीवाचक शिवीगाळ होतो. म्हणजे पोलीस एवढे निगरगट का बनले? कारण याच्या पाठीमागं देवेंद्र फडणवीस आहे, याच्या पाठीमागं कमळीबाईचा हात आहे आणि कमळीबाईचं साथ आहे. आणि त्यामुळं ही तर लढाई आपण लढणारच आहोत. परभणी आणि पुणे या दोन्ही प्रकरणामध्ये न्यायासाठी आम्हाला रस्त्यावर यावंच लागणार आहे. इथे मात्र कोण कम्युनिस्ट, कोण समाजवादी, कोण फुले आंबेडकरवादी याचा मतभेद न करता आपण सर्व पुरोगामी, प्रोग्रेसिव्ह सर्व आपण एकत्र येऊया आणि एकत्र येऊन या कमळीबाईच्या विरोधात, या दडपशाहीच्या विरोधात, या हुकुमशाहीच्या विरोधात एकीकडे महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा ते आणलेले आहेत आणि या महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये मोठे आंदोलन चिरून टाकण्याचा त्यांचा प्लान आहे. म्हणून आम्हाला दुहेरी तिहेरी लढाई लढावं लागणार आहे. महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. तरच पुण्याचं प्रकरण असू द्या, परभणीचं प्रकरण असू द्या किंवा आणखी कोणत्या छोट्या मोठ्या घटना असू द्या, त्या घटनांच्या अनुषंगाने आम्हाला न्याय मिळेल. अन्यथा या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दलित, शोषित, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याक, महिला, दबलेले, पिचलेले, सर्वहारा, नाहिरे वर्ग यांना न्याय मिळणार नाही. आणि म्हणून आपण दोन पातळ्यावर लढूया. एका बाजूनं रस्त्यावर उतरून आपल्याला आंदोलन करावं लागेल. हे आंदोलन मग ते रस्त्यात पोलीस येवो की मिलिटरी येवो, SRP येवो की कोणी येवो, कारण ते कमळीबाईचं अपत्य आहेत. या कमळीबाईच्या अपत्याला लोकशाही मार्गाने हरवण्यासाठी आम्हाला रस्त्यावरचे आंदोलन करावं लागतं, त्यांना फेस करावं लागेल. आणि दुसऱ्या बाजूने मात्र जेव्हा जेव्हा निवडणुका येतील महाराष्ट्रामध्येच आणि देशभरामध्ये, त्या त्या ठिकाणी सगळे मिळून, आता एकटे एकटे लढाईची वेळ नाही मित्रांनो. कम्युनिस्ट, समाजवादी, फुले शाहू आंबेडकरवादी, शिवरायांचे वारस, भीमरायाचे वारस, मी सगळ्यांना सांगू इच्छितो, आता एकटे एकटे लढण्याची वेळ नाही. आता काहीही करून कमळीबाईला हरवावं लागेल. काँग्रेसवाले कोण्या बिळामध्ये लपून बसलेले आहेत, राष्ट्रवादीवाले कोण्या बिळामध्ये लपून बसलेले आहेत, या सगळ्यांनी, मनसे असेल, शिवसेना असेल, सगळे मिळून एकत्र लढण्याची वेळ झालेली आहे. रात्र वैऱ्याची आहे, दिवस वैऱ्याचा आहे, कारण कमळीमाई आपल्या डोक्यावर बसलेली आहे आणि डोक्यावर बसून ती कार्यक्रम आखत आहे. आपण सर्वांनी सावध व्हावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपली लढाई ही रस्त्यावरची आणि निवडणुकामध्ये कमळींना हरवणे हे दोनच आपण जर उपाय केले तर निश्चितपणे अन्यायाविरुद्ध आपली एक फार मोठी लढाई होऊ शकतं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा जय भारत, लाल सलाम.